पाठ आपल्या सेवा मार्गातून झाले पाहिजेत. आपल्या सगळ्यांच्याच कल्याणासाठी, देशाच्या कल्याणासाठी सुद्धा त्या पाठाचा उपयोग होणार आहे. म्हणून दररोज कुठे ना कुठेतरी आपल्या मार्गामधून पाठाचं आयोजन करा. आपल्या केंद्र प्रतिनिधींना कळवा. आपल्या ग्रुपवरती टाकलं तरी चालेल की आमच्या या सोसायटीमध्ये पाठ करायचं आहे, काय करायचं, त्याचं नियोजन आपण करू. एका वेळेस जरी 4-5 ठिकाणी जरी आपल्याला मागणी झाली ना, तरी आपण डिवायडेशन करू, काही महिला तिकडे पाठवू, काही असं म्हणजे, पण ते करू. तसं प्रत्येकाने त्याची काळजी घ्या. जास्तीत जास्त सेवा तुमच्याकडून होऊ द्या. आई भगवती मातेला तुम्ही प्रसन्न करा. आणि विजय तोडगा, विजय प्राप्तीसाठी जो तोडगा असतो तो या दसऱ्याच्या मुहूर्तावर असतो, तर तो तोडगा सुद्धा आपल्या ह्याच्या आलेला आहे, तर आपण काउंटरवरून घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. येळकोट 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 सदानंदाचा खंडेराय महाराज की जय. खंडेराय महाराज की जय. खंडेराय महाराज की जय. पवनपुत्र हनुमान की जय.